नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव.
आज दिनांक 8 मे 2025. शेतमाल गहू आवक 46 क्विंटल, कमीत कमी 2425, सरसंद्राई 2567, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल जाते लोकल. शेतमाल गहू जाते 2189, आवक 5 क्विंटल, कमीत कमी 2200, सरसंद्राई 2250, जास्तीत जास्त 2300 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2200, जास्तीत जास्त 2200 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 164 क्विंटलची, कमीत कमी 5500, सरसंद्राई 5565, जास्तीत जास्त दर 5630 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 38 क्विंटल, कमीत कमी 6900, सरसंद्राई 6975, जास्तीत जास्त 7050 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 3597 क्विंटल, कमीत कमी 6451, सरसंद्राई 6872, जास्तीत जास्त 7050 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 124 क्विंटल, कमीत कमी 6666, सरसंद्राई 6833, जास्तीत जास्त दर 7001 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते लोकल, आवक 3 क्विंटल, कमीत कमी 5500 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा, आवक 60 क्विंटल, कमीत कमी 6400, सरसंद्राई 6500, जास्तीत जास्त 6600 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1, आवक 12 क्विंटलची, कमीत कमी 7100, सरसंद्राई 7226, जास्तीत जास्त 7353 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद, आवक 88 क्विंटल, कमीत कमी 5950, सरसंद्राई 6800, जास्तीत जास्त 6950 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा, आवक 9266 क्विंटल, कमीत कमी 3896, सरसंद्राई 4195, जास्तीत जास्त 4304 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा.